जय भवानी, भारत माता की, भारत माता की. दिवाळी कशी चालली आहे तुमची? चांगली आहे? जोरात आहे? अरे एवढा वेळ दिवाळी तुमचा सकाळी पहाट कशी काय चालली आहे? हॅपी शुभेच्छा दिवाळीच्या. आणि Shivsena आणि जिजाऊ या संस्थेच्या वतीने निलेश सांबरे यांनी दिवाळी पहाट आयोजित केली. आता खरं म्हणजे दुपार व्हायला लागली आहे, कारण दिवाळी पहाटच आज सगळीकडेच पा फिरतोय आम्ही, सगळीकडेच उत्साह उत्साह आणि जल्लोष दिसतोय. खरं म्हणजे आज मुलं विविध भागातून इथं मुलं आलेली आहेत. सगळ्यांची दिवाळी गोड झाली पाहिजे, सगळ्यांची दिवाळी आनंदात गेली पाहिजे, म्हणून निलेश सांबरे आणि धीरज ना या दोघांनी या ठिकाणी याचं आयोजन केलं आहे दिवाळी पहाटचं. मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. ही दिवाळी तुम्हाला सगळ्यांना सुखाची, समृद्धीची, आनंदाची आणि भरभराटीची, आरोग्यदायी जावो अशा मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. शिंदे साहेब तुम आगे बढ़ो.